नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गडेगाव गट ग्रामपंचायत येथे स्वातंत्र्य दिवस साजरा. सावनेर तालुक्यातील गट ग्रामपंचायत गडेगाव येथे स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम गावच्या सरपंच माननीय वंदनाताई धोटे यांनी महात्मा गांधी व थोर पुरुष यांना मानवंदना देऊन पूजा अर्चना केली. नंतर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गावातील प्राथमिक शाळेतील मुलांनी राष्ट्रगीत गायले. तसेच ग्रामपंचायत यांच्या वतीने अंगणवाडी येथील विद्यार्थ्यांना गणवेश, स्कूल बॅग आदी शालेय साहित्याचे वाटप सरपंच वंदनाताई धोटे यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम दरवर्षी ग्रामपंचायतच्या वतीने राबविण्यात येणार असल्याचे मत सरपंच वंदनाताई धोटे यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायतचे सचिव तुषार गावंडे यांनी गावात झालेल्या कामांची माहिती व होणाऱ्या कामाची माहिती नागरिकांसमोर वाचून दाखवली. यावेळी तुषार गावंडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की गडेगाव या गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायत जेवढी कटिबद्ध आहे तेवढेच गावातील नागरिक सुद्धा आहे. असेच सहकार्य गावातील नागरिकांनी करत राहावे. यावेळी सरपंच वंदनाताई धोटे यांनी सांगितले की गावाच्या विकासासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. प्रत्येक विकास कामांमध्ये गावकऱ्यांची साथ हवी. जर गावातील नागरिक आमच्या पाठीशी उभे राहिले तर गडेगावचे नाव उंच शिखरावर नेण्याचे काम मी करेल. यावेळी गावातील ज्या महिलांनी घर टॅक्स व नळ टॅक्स वेळेच्या आधीच भरले अशा महिलांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये भारती तागडे, उषा गायकवाड, सुषमा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून मुख्याध्यापिका उज्ज्वला मेश्राम, नरेंद्र हिवसे, अरुणा सोरमारे, विलास पिंगट, किरण धोटे, पल्लवी बागडे, उपसरपंच रुपेश दियेवार, लीना गणभोज, रेखा नगराळे, लक्ष्मी मानकर, मोरबती राऊत, कोमल उईके, संदीप शेंडे, सतीश धोटे, तानाजी नागपुरे, दिवाकर मानकर, शेवकराम राऊत, घनश्याम तागडे, सिद्धार्थ गोंडुळे, रवी वरठी, प्रमोद अटाळकर व गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.